जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे भारतीय जनता पक्षाचे आमच्या जिल्हा परिषदेचे उमेदवार सन्मान्य संभाजी आरडेजी, राधानगरी पंचायत समितीच्या उमेदवार सौ विद्याताई चौगुले, पेजीवडे पंचायत समितीचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सन्मान्य कृष्णनाथ आरबुणे, या आमच्या तीनही भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित असलेले सन्मान्य जाधवजी, सन्मान्य आमच्या भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष, उपस्थित असलेले सर्वच भारतीय जनता पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, उपस्थित असलेले बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज आपल्या भारतीय जनता पक्षाच्या हे तीनही जिल्हा परिषद आणि दोन पंचायत समितीच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज मी आपल्याला भेटण्यासाठी आणि संवाद साधण्यासाठी आवर्जून इथे आलेलो आहे. बांधवांनो, ही निवडणूक ही जिल्हा परिषद पंचायत समितीच्यासाठी होते आहे आणि आमचे तीनही उमेदवार ही आपल्या जाती पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये आपली सेवा करण्यासाठी आणि ताकद देण्यासाठी इथे उभे आहेत. आज देशात आणि राज्यात भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब हेही भारतीय जनता पक्षाचे आहेत. आणि म्हणून या भागाचा विकास करायचा असेल, या भागाचे प्रश्न सोडवायचे असतील तर जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये भारतीय जनता पक्षाचीच सत्ता आपल्याला लागेल हा निर्धार करून आपण पाहिलं पाहिजे. शेवटी आपण निवडणुका का लढवतो? जेणेकरून या भागाचा विकास आणि या भागाच्या विकासासाठी जी निधीची आपल्याला गरज वाटते त्यासाठी ह्या निवडणुका आपण लढवण्याचं अत्यंत गरजेचं आहे. तर म्हणून मतदार म्हणून, कार्यकर्ते म्हणून आपण विचार करायला पाहिजे की ज्या पक्षाचा प्रधानमंत्री आहे, त्या पक्षाचा मुख्यमंत्री आहे, ज्या पक्षाचा ग्रामविकास मंत्री आहे, त्याच पक्षाला मतदान केल्यानंतर आपल्याला इथे निधी मिळू शकते हा विचार करून आपण मतदार म्हणून मतदान करायला पाहिजे. शेवटी अन्य पक्षांकडे अन्य पक्षांना मतदान करून काय उपयोग होणार आहे का? त्यांच्याकडे ते अधिकार निधी देण्याचे आहेत का? उद्या अन्य पक्षांचे सदस्य होते निवडून गेले, उबाठावाले असतील, शिंदे साहेबांची शिवसेना असेल किंवा इथे काँग्रेस पक्षाचा असेल, काय उपयोग त्यांना मतदान करून? कोण आहे त्यांच्याकडे? मुख्यमंत्री आमचे, प्रधानमंत्री आमचे, ग्रामविकास मंत्री आमचे, म्हणजे जिथे जिथे निधी देण्याचा अधिकार आहे ते सगळे ते सगळे अगर भारतीय जनता पक्षाचे असतील तर सदस्य पण इथे जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य पण हे भारतीय जनता पक्षाचेच असले पाहिजे. हा विचार तुम्ही सगळ्या जणांनी करायला. शेवटी या भागाचा विकास करण्याची क्षमता आमच्याकडे आहे, ताकद आमच्याकडे आहे. तुम्हाला पाहिजे तेवढी निधी, जसं आमच्या जाधवजी इथे आहेत, आमच्या जिल्हाध्यक्ष इथे आहेत, आज मी स्वतः सिंधुदुर्गाकडून इथे येऊन आमच्या ह्या तिन्ही उमेदवारांना ताकद आणि पाठिंबा देण्यासाठी मी इथे आलेलो आहे. मी तुम्हाला विश्वास देतो, 9 तारखेला माझ्या ह्या तिन्ही भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला तुम्ही फक्त आशीर्वाद द्या. या भागाच्या मतदारसंघाच्या विकासाची जबाबदारी ही सरकारचा मंत्री म्हणून माझी असेल, हा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो, विश्वास देतो. आणि म्हणून तुम्ही कुठेही मागे पुढे बघू नका. हे बाकीचे पक्ष यांच्याकडे काय अधिकारच नाही हो. काँग्रेसकडे बिचारे आता हे संपत चाललेलं आहे. सरकारमध्ये निधी देण्याचा आणि निधी वाटण्याचे सगळे अधिकार हे आदरणीय मुख्यमंत्री साहेबांकडे असतात. राज्य सरकारचा एक एक रुपयाचा निर्णय हा आदरणीय मुख्यमंत्री घेतात. बाकीचे कुठलेही आम्ही मंत्री असो, त्यांना जोपर्यंत मुख्यमंत्र्यांची मान्यता नसेल, मुख्यमंत्र्यांची शेवटची सही नसेल, तोपर्यंत एकही रुपयाची निधी मिळू शकत नाही. हे वास्तव तुम्ही सगळेजण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून ज्या पक्षाचा मुख्यमंत्री आहे, ज्या पक्षाकडे अर्थ खाता आहे, त्याच पक्षाचा उमेदवार तुम्ही निवडून देणं म्हणजे या भागाच्या विकासाला चालना देणं, हे विचार करून तुम्ही मतदानाकडे पाहिलं पाहिजे. म्हणून हे बाकीचे उर्वरित सगळे पक्ष तुमच्याकडे येतील, मोठे मोठे भाषणं करतील. जरा राधानगरीच्या माझ्या या भागाच्या विकास माझ्या मतदारांनी कधीतरी तरी थांबून त्यांना विचारलं पाहिजे, अरे बाबा तू बोलतोयस काँग्रेसला मतदान करायचं, तू बोलतोय उबाठाला मतदान करायचं, तो निधी आणणार कुठून? तू कुठून अमेरिकेतून आणणार काय पाकिस्तानातून आणणार? तुझी लायकी आहे का निधी देण्याची? तुझ्या पक्षाच्या नेतृत्वाकडे हिंमत आहे का निधी देण्याची?
तुम्हाला जरा विचारा, माझ्या स्टाईलनी करा उत्तर, बघा काय होतं. आपण आपल्या कोल्हापूरचा आपण लगेच आला आला जसा फेटा बांधतो ना, ताटात प्रश्न विचारला पाहिजे, या बाबा मतदान मागायला येतोय, तुझ्या खिशात काय आहे पहिले हे तरी सांग. उद्या अगर मी निवेदन घेऊन तुमच्याकडे आलो की या राधानगरीचा मला रस्ता एका भागाचा रस्ता बांधून द्या जिल्हा परिषदच्या वतीने, माझ्याकडे इथे नळपाणी योजना द्या, तू कोणाकडे मला घेऊन जाशील, किती निधी तू मला देऊ शकशील, तुझ्याकडे नेते आहेत. मुख्यमंत्री तर भारतीय जनता पक्षाचा आहे, ग्रामविकास मंत्री तर भारतीय जनता पक्षाचा आहे, तो तुझ्याकडे येऊन काय मी गोटा खेळायला तुला काय मतदान करू काय? आणि म्हणून आपलं अमूल्य मत आपण विचारपूर्वक येणाऱ्या 7 तारखेला दिलं पाहिजे. तुम्हाला या भागाचा खऱ्या अर्थाने विकास करायचा असेल तर कमळ चिन्हाच्या शिवाय दुसरा पर्याय नाही, हा विचार करून तुम्ही या रूपाने मतदान करायला पाहिजे. आणि म्हणून या निमित्ताने मी आवर्जून आमच्या सिंधुदुर्गातून आलेलो आहे. आमच्या सदस्याने आमची काल जिल्हाध्यक्षांनी मला सांगितलं की नितेशजी तुम्ही इथे यायला लागता. मी लगेच आलो, सकाळचे सगळे कार्यक्रम रद्द केले. मला आता सिंधुदुर्गामध्ये भरपूर हवा भरली आहे, थोडी इथे हवा भरण्याची गरज आहे. आमच्याकडे तर सिंधुदुर्गामध्ये आम्ही 25, जाधव साहेब 25 जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सदस्यांना बिनविरोध करून टाकलेला आहे आणि त्यांना जिंकून टाकले. म्हणजे समोर या उबाठा फबाटाकडे उमेदवार पण माझ्या समोर नाही, औषधाला पण त्यांना ठेवलं नाही, तुम्ही विचार करा. आणि म्हणून तुम्ही पण ऐकता आमच्या बॉर्डरवर आहे सिंधुदुर्ग काय, राधानगरी काय, आमचे खूप लोक तुमच्या इथे येतात, पर्यटनाच्या निमित्ताने येतात. आमचे तुमची बाजारपेठ आणि माझ्या फोंडाची बाजारपेठ एकच आहे, आपण वेगळं नाही. म्हणजे जेवढं माझा फोंडा आणि सिंधुदुर्गावर लक्ष आहे तेवढंच हे राधानगरीवर पण असेल, हा शब्द मी तुम्हाला विश्वास देऊन जाणार आहे. फक्त तुम्ही माझं आमची ताकद, आम्हाला इथे विकासाची अगर तुम्हाला संधी द्यायची आहे, विकासाचा अधिकार द्यायचा आहे, तर आम्हाला इथे जिल्हा परिषद पंचायत समितीचे उमेदवार तुम्हाला निवडून द्यायला लागतील. मी त्या भागाचा आमदार आहे, पण या भागाचा विकास मला करायचा असेल तर मला ह्यांच्या आमच्या जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्यांच्याच माध्यमातून मला इथे मी विकास करू शकतो. आणि मग एकदा 9 तारखेला हे माझे तिन्ही शिलेदार निवडून आल्यानंतर तुम्ही फक्त विकासाची जबाबदारी आमच्यावर टाकायची, यांच्या हातात फक्त निवेदन द्या, हातात पाहिजे तेवढी निधी मागा. मी देवेंद्र फडणवीस साहेबांचा लाडका मंत्री आहे, पाहिजे तेवढी निधी देण्याची जबाबदारी माझी आहे.
पाहिजे तेवढी निधी मी तुम्हाला देईन, चिंता करू नका. ब्लँक चेकवर कसा आकडा लिहितो तसं निवेदनाच्या खालती आकडा लिहून टाका, काय हरकत नाही. आणि म्हणून या निमित्ताने आपल्याला विनंती करेन, आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, 10 वाजेपर्यंतच आहे. आणि म्हणून आपल्याला विनंती करेन, कमळ चिन्ह हे जसं देश आणि राज्य चालवत आहे तसं तुमच्या जिल्हा परिषदेवर उद्या जेव्हा भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष बसेल तेव्हा राधानगरीला आपण भारतीय जनता पक्षाचाच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती बसला पाहिजे हा निर्धार करून तुम्ही सगळ्या मतदारांकडे आणि जेवढे मतदार मला ऐकतायत त्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना मी विनंती करेन, आमचे हे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या तिन्ही उमेदवारांना कमळ चिन्हाच्या समोर बटन दाबा. ह्यांना मतदान म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांना मतदान, कमळ चिन्हाला मतदान म्हणजे आदरणीय चंद्रकांत पाटील साहेबांना मतदान, या कमळ चिन्हांना मतदान म्हणजे तुम्हाला तुमच्या भविष्य घडवण्यासाठी मतदान. एवढं मी ह्या निमित्ताने आवर्जून सांगतो, इथेच थांबतो. तुम्ही मला संधी द्या. आज जसं तुमच्या मिरवणुकीसाठी आलो, माझ्या ह्या तिन्ही शिलेदारांना जिंकवा. 9 तारखेला परत एकदा इथे फटाके फोडण्यासाठी मी येईन, हा विश्वास तुम्ही मला ह्या निमित्ताने दिला पाहिजे. इथेच थांबतो, तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि एकदा होऊन दे, जय जय श्रीराम, जय जय.